बातमी आहे छत्रपती संभाजी राजांच्या छावा या चित्रपटाची. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल शिरोली बोरी, तालुका जुन्नर या माध्यमिक शाळेतील इयत्ता 8वी ते 9वीच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपक्रमांतर्गत रविवारी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक योगेश शेळके सर यांच्या सौजन्याने लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित व मॅडॉक फिल्म्स निर्मित ऐतिहासिक हिंदी चित्रपट छावा दाखवण्यात आला. तसेच शिरोलीतर्फे आळे ते नारायणगाव दरम्यानचे विद्यार्थ्यांच्या प्रवासाचे संपूर्ण नियोजन पृथ्वी फाउंडेशनचे संस्थापक गणेश शेळके यांच्या सौजन्याने करण्यात आले. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन व शौर्यगाथेवर आधारित उत्तम कलाकृती असलेला छावा चित्रपट पाहून झाल्यावर विद्यार्थी अक्षरशः भावूक झाले व त्यांना अश्रू अनावर झाले. या प्रसंगी विद्यार्थ्यांसोबत चित्रपट पाहण्यासाठी जुन्नर तालुका शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजू शेटपोळ, पत्रकार व कवी राजेंद्र कुमार शेळके, विद्यालयाचे मुख्याध्यापक महेंद्र बोराडे सर, ज्येष्ठ शिक्षिका भारती उषा, निलेश शेलार सर, मिलिंद औटी सर, सेवानिवृत्त व आदर्श शिक्षक ज्ञानेश्वर दिवेकर सर, प्रगतिशील शेतकरी दीपक शेठ डेरे उपस्थित होते. तसेच रविवारच्या सुट्टीच्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी वेळेत शो उपलब्ध करून दिल्याबद्दल विद्यालयाच्या वतीने लक्ष्मी मल्टिप्लेक्सचे प्रोप्रायटर विक्रांत खैरे साहेब यांचेही आभार यावेळी मानण्यात आले.